सन्माननीय श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकर, वंचित बहुजन आघाडी सर्वे सर्वा या पक्षामध्ये मी गत 7, 8, 10 वर्षापासून आंबेडकरी चळवळीमध्ये काम करतो आहे आणि गेलेली लोकसभा असेल, आताची विधानसभा, येणारी विधानसभा असेल आणि गेलेली विधानसभा असेल, अशा दोन लोकसभेला आणि एका विधानसभेला मी वंचित बहुजन आघाडीचं जे काम केलेलं आहे त्यामध्ये प्रथमतः गावामधून मी चांगले 400 वोट वंचित बहुजन आघाडीला देण्याचं काम केलेलं आहे. आणि नांदेड जिल्ह्यामध्ये वंचिताचं पॅनल म्हणून मी गत 4 वर्षापूर्वी वंचिताचं पॅनल म्हणून श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या आशीर्वादामुळं गावामध्ये माझी पत्नी आज उपसरपंच आहे, वंचिताचं पॅनल म्हणून निवडून आलेली आहे. त्यामध्ये 20 वर्षापासूनचा हा संघर्ष आहे माझा, परंतु मला यश आलं नाही. परंतु वंचित बहुजन आघाडीमध्ये आल्यानंतर बाळासाहेबाच्या आशीर्वादानं मी आज उपसरपंच आहे. नांदेड जिल्ह्यामध्ये वंचिताची ग्रामपंचायत म्हणून एकमेव ब्राह्मणवाडा नांदेड तालुक्यामध्ये आहे. भोकर विधानसभा असेल, उत्तर विधानसभा असेल, दक्षिण विधानसभा असेल, या विधानसभामध्ये OBC बांधव मोठ्या प्रमाणात आहेत. आणि आज या राजकारणी लोकांना OBC विरुद्ध मराठा हे खूप मोठं वाद पेटवण्याचं काम केलेलं आहे. याला लोकांनी बळी पडू नये एवढंच मी आज सांगू इच्छितो. आणि मी श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा वंचितचा एक OBCचा मायक्रो OBCचा एक छोटासा कार्यकर्ता आहे. श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी लोकसभेला 18 पगड जातीला ती राजकारणामध्ये आणून सत्तेपर्यंत नेण्याचं जे काम केलेलं आहे ते राष्ट्रवादीनं केलेलं नाही, काँग्रेसनं केलं नाही आणि उद्धव ठाकरेच्या सेनेनं सुद्धा केलेलं नाही. म्हणून श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांना सामान्य लोकांना हे मुख्य आमदारकीपर्यंत, खासदारकीपर्यंत, जिल्ह्याच्या उपाध्यक्षापर्यंत सामान्य माणसाला न्यायचं जे बाळासाहेबाचं स्वप्न आहे आणि बाळासाहेबाचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जनता आज आसुसलेली आहे. जे लोकसभेला घडलं ते पुढे घडणार नाही, कारण का हे फक्त BJPला न येऊ देण्यासाठी लोकांनी केलेलं मतदान आहे. आणि वंचित बहुजन आघाडी आज गावखेड्यापर्यंत पोहोचण्याचं काम करत आहे. सर्वजित बनसोडे हे राज्याचे उपाध्यक्ष आहेत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये पक्षनिरीक्षक म्हणून आज त्यांचा इथं आज 8 दिवसापासून मुक्काम आहे आणि ते खेडोपाडी सर्व पदाधिकारी सोडून सामान्य माणसापर्यंत, खेड्यापाड्यापर्यंत जाण्यासाठी आज त्यांचा जो आज त्यांची जी तळमळ आहे त्या तळमळीला मी प्रणाम करतो, नमन करतो, वंदन करतो. आणि ही इथली सगळी झुंडशाहीच्या विरोधात आज साहेब खेड्यापाड्यात आज सभा घेत आहेत, खेड्यापाड्यापर्यंत पोहोचत आहेत, किनवटपर्यंत त्यांनी काल दौरा मारलेला आहे. त्या एकनिष्ठ कार्यकर्त्याला मी सलाम करतो, प्रणाम करतो, वंदन करतो. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांनी मला नांदेड दक्षिण विधानसभा असेल किंवा उत्तर विधानसभा असेल किंवा याच्या पलीकडे जाऊन भोकर विधानसभा असेल, तिन्हीपैकी एका जागी माझ्या पत्नी उपसरपंच आहे, त्यांचं डिग्री कंप्लीट आहे, अशा सुशिक्षित उमेदवार म्हणून घोषित करावा एवढीच मी नम्र विनंती करतो. एकनाथ बत्तलवाड ब्राह्मणवाडेकर, वंचित बहुजन आघाडी सक्रिय कार्यकर्ता, श्रद्धेय नेते बाळासाहेब आंबेडकरांचा विजय असो. धन्यवाद.